<laughs> गंगा या दोघींनी आवाज दिला असेल पण मी ना आवाज दिला बाबा तुले कारण कि मला माहित आहे आमच्या मैफिलमध्ये तू नस तर मैफिल मैफिलच नाही लागत म्हणून म्हटलं बाई तू पहिलेच हाजीर असशील म्हटलं तर नाही बाई तू कुठेतरी गेलती म्हणते <laughs> काय बापा व तुम्ही शांताबाई बाई तुलाच आहे बापा ना तर अव ते ने माय जाऊची पोरगी नाही काय आपली कोमल नाही का व कोमल अव तिचं एवढं पोट डुके व एवढं पोट डुके मी त्या दिसतील दावाखान्यात काय नेल माय दावाखान्यात नेल्यावर तिला हजार रुपयाचं मी औषध टक्के घेऊन दिलं तरी पण पोट तिला आराम नाही काल डबल आली ती काकू माय पोट डुकते काकू माय पोट डुक माय चेहरा गेला पार वातरून गेला व सांग नाव आराम नव्हता तिले माय बापा काय विचारतं माय शांताबाई कसं बसून नेलं बापा तिले त्या काकाची जवळ वाळीतल्या काकाची जवळ देल्ला मग अंगारा देवीच्या नावाच ना ते, बस ते, ते ना पाय पोट अंगारा खाल्ला तिले बरोबर आराम पडला तिला नाही बाहेरच आहे बाबा बाहेरचं अ मी हजार रुपये लावून तिथे पोटने बसते बसलं तर मग काय अंगाराने बसल ना चुकल्या हा अन देता धागा द्याला जरा असा अन उद्या पाणी जा म्हणे असं म्हणे बैठे तर तिला आरामही पडला लगे लगे घरी येतं असं पाय बरं माय गंगा तू हाय तर तिची लय वर खालाय बापा थेट तिला जीवानच मारून टाकत होती पाय न जीवानच मारून टाकत होते

पाय वर माय गंगाची माया गंगा गंगा खरंच तू गंगेसारखी आहे व बाबा हो म्हटलं मी तिने तिने म्हटलं काही कोणाला घ्यायची गरज नाही म्हटलं मस्त आपल्या शावाला राहतो शावाना यायचं शावाला खायचं म्हटलं आणि कोण काय म्हणते ना घरी गेल्या काय म्हणते म्हटलं ते तू सावत्र माय तर मला सांग म्हटलं माय म्हणायची लायकीची नाही माहिती सावत्र माया अशा असते का हे एकदमच आहे बाबा स्वतःच्या मायच्या पोरीला रोक्षार चढून घेतलं आणि एवढी चांगली पोरगी हे काय पोरगी नाही माहिती काय झालं म्हणून काय झालं काय ना गोऱ्याच वान आहे ना काय ना गोऱ्याचं वाहन असायला नाही नाही बापा भल्ली हलकट आहे ते लय हलकट बही आहे म्हणून ते हलकट सोबत राहते होते त्या कलावती सोबत राहते त्या काजल सोबत राहते बस लागलं त्या का कायट्या सोबत तिला रायन जमते स्वतःच्या म्हणजे पोरी पोरगी ते आपल्या रक्ताची तिला त्याचं पाय नाही होत मीनं तर माई नवऱ्याला सरस म्हटलं बाई आपली लेकर तसे हे आपली म्हटलं अनिल आपल्या घरी घेऊन येतं म्हटलं मी हो तिच्या मायाकून काही तिची वाटे पायन नाही राहिले म्हटलं पोरीची जिंदगी कशी असते व मायाच्या घरी सुखाची राहते ना, ना। जरूर का भलेही काम करत असन पण सुखाचं जेवण सुखाचं बोलणं सुखाचं रायणं काय माय बाई अगंच बाई आहे ना तिचं पोट दुखे तरी एकूण पाणी भरून घेतलं म्हणते काय बाई बाई का ते मीन म्हटलं ह्या दोन चार दिवसात तिले मीन माया घरी नाही आणलं नावाची नाही म्हटलं दुसरी पोरगी वाली तयार बापा काय झालं मग काय झालं म्हटलं नाहीतरी त्या नवऱ्याच्या भावाचीच पोरगी नाही ना अ शिकाय ना आपली काय होऊन जाते भागून जाते लेखी बाईचं केल्यानं काही माग नसते लेखी बायचं केल्यानं ले पुणेच पुण्य भेटत असते गंगा मग नाही ते काय माहिती आपले विचार चांगले आपल्यासोबत चांगलं होईल आपले विचार जर वाईट असले तर आपल्यासोबत कधीच चांगलं होत नाही बाई रश्मी

সে কুঠে গেল কুঠে গেল থাট মান থাট করত সঙ্গে না গোল গোল গেল সঙ্গে গোল কা তুলে घराशे बाहेर झाले कोण सांगितलं तुला विचारलं तर मला हा विचारलं तर का म्हटला नाही तो म्हटलं येतो म्हटलं तो, तो... नाही काय जातो का येतो म्हटलं हा काय जातो येतो म्हटलं हा हे सांग ना का गंगी सोबत गेलती म्हणून त्या कर्नाक तीन सोबत गेलती तू हा काय गेलती वा कुठे गेलती सांग मला लवकर लवकर सांग कुठे गेलती अशी नि माझ्या ओल्या काळी ना ना तुले डोंबरीची पुरी काय काय पाहून टाकल डांबळ्यासारखी

चालली तिथं मोठी करतो तिथं बिलकुल घरी असं नाही थांब तुला घरात दाबून ठेवतो हो ना चांगली घरात दाबून ठेवता माती खनतो सा ना दाबतो तुला थांब ऐक्या केस दुखते केस ऐक्याचं केस न करू हा त्या झिफोट्यात धरतो बांधतो चांगल्या दोर त्या झिफोट्यावरच लटकतो तुला थांब चल घरात तो आला चल लवकर शाईने कोणा सांगायला तुला तिथे झाले वंडाय तोंडी अ आई घरात घेऊन जाईन चांगली आपटतील धरून सांगूनच राहील ती तवाची तोंड मुक मुली तवाला नाही घरातील चांगली आपण चांगली आपटतील अक्कल जाय घरात जाईन मार चांगली असं रस्त्यावर माणसं तुला उचलून ठेवल्या पैसे लवकर घरात लवकर घरात कुठची लवकर घरात व्हायने झाला का मा खावल माया लवकर आई घरात मारण ते पण तिकून बाहेर चालल्या ना पाहून राहिल्या ना साजऱ्या तुलेस म्हणून काहीच नाही म्हणा डोमडी तुलेस म्हणून सार गिले घरात नाही तू घरात नाही आले हे अंडाय तोडी चाललीस नाही ना नाय असाले कुठे गेले काय मीच मरा तिच्यासोबत ऐंमळे हो ना घरात काय करू हो ना लवकर घरात तुला किती वेळा म्हणून राहिले घरात व्हाय घरात वाय समजत नाही का मग काही जाऊ हिंडाले राहले आरातले काम करण नाही होत हा डोमरीच डोमरी आंगणी धुवत फाने धुवत चालली कुत्र्यावाणी लंग लंग लग हिंडाले टाकले कोणी बिस्किट बिस्कटे मग चुक चुप चुक चुक चुप चुक करत हं भूकना मग तिकडे जाऊन चालली आमच्या घरी हा मरस कोणी लवकर मर आले तर नाही वा चांगले आले मरण येते पण अशा वांगले कोले मरण येते का मरण आले हं पाय गेली का ते घरातून नाही गेली लवकर घरात दुगाय पकडून घरात नु थांब हो हो चाल बाई चल अय थांब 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 अय का व दरवाजा उघडून हं तू आवाज जरी आला आवाज दरवाजा कुच आवाज येते म्हटलं कुच आवाज आले बदली चालली मला तू झटका देऊन हा स्वप्न पडलेवानी बोलली हुशार आहे व तू चिंते आई अव जाव देना माय भाईवर काय माणूस कामात दाबून धरतो व तू हे कर थे कर थे कर थे कर पुरीची जिंदगी का कामा, कामाची सारखी पुरी आ कामाची असले आणि त्या मी आता नववी ठाई व एवढे काम करून घेतो का माय ऐकून माय खेळा कुदाचे वय आई आणि नुसते काम काम सांगतो बिचारे मले लहान राहिली का रिंकी तू आता लहान राहिली का नववी दावीत चालली हा एवढी घोडी होऊन राहिली तरी लहान लहान म्हणून राहिली स्वतःले अवा तुया हाइट ची जरी ग्रोथ नसन झाली तरी तुया वय मानाची ग्रोथ होऊन राहिली म्हटलं दिवसन दिवस आई अवा आई मी नववीत असेल माय कसं सांगू बाबा तुले काय बाई रिंके अवा थोडे थोडे काम न शिका लागते बाई पुरी जातीन तू उठल्याबरोबर बरोबर कोणते काम करतो उठ आणि अंग खालची सात्री तरी काढतो तू आपलेस का आंगोळ आपले करतो आणि आपलं जेवण करतो केली देव पूजा करतो माय एकांदे दिवस बाकी तो कोणतच काम नाही करत हं तुला म्हटलं आज मी बाई भाजी मानून दे जर अशी म्हणजे जर असं बाहेर जायचं आहे तर तू बरोबर चुपचाप मध्ये दरवाजा उघडला चालली हा एवढ्या बरं दरवाजा तिचा आवाज येते पायथे पाय कोमल हा सावत्र मायच्या हाताखाली हाय तिला किती दबावत करावं लागते किती कामं करायला लागते तिला तिचं पोट दुखे तरी तिला काम ला करावं लागते म्हणते तू पाय हा असं राहते माय आपली माहित आपलीच परकी माहित परकीस कशी हे समजदारीची गोष्ट समजली तुले माई जराशी भाजी येतो ना मी जराशी बाहेरून काय नाही तू जराशी भाजी मांडून दे तो बरं येतो मी काकूच्या घरून येतो ते पैसे काय कामाला गरजेने दोन तीन दिवस तुले हे पाहिजे ना कानातली गिनातले घेऊन पाहिजे ना मग पैसे लागेल काय पैशाना जातो मी येतो